स्वागत नवीन एका व्हिडिओमध्ये आहे. मी भाजे लेणीमध्ये. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील भाजे गावाजवळील ही प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेणी आहे. यामध्ये बौद्ध स्तूप आणि त्याचप्रमाणे यक्ष, गंधर्व, इंद्र व सूर्याची शिल्पे आहेत. गावाजवळ 400 फूट उंचीवर ही लेणी आहे. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूला भिक्खूंना राहण्यासाठी असलेल्या खोल्या आढळतात. या लेण्यांना 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. येथे इकडे तुम्ही कसे येताल तर कसं पण करून तुम्ही लोणावळ्यापर्यंत या. लोणावळ्याला एकदा आलात की तिथून लोकल ट्रेन पकडा आणि मळवली स्टेशनला उतरा. स्टेशनला उतरल्यानंतर ऑटो रिक्षा पकडा, जनरली 100 रुपये.